जिल्हा स्त्री रुग्णालयातील नवजात शिशुगृह निविदा प्रकरण, जिल्हाधिकाऱ्यांची अचानक रुग्णालयाला भेट, आरोग्य विभागात उडाली खळबळ. अकोला जिल्ह्यातील नवजात शिशुगृह निविदा प्रकरणात झालेल्या गैरव्यवहारानंतर तीन वरिष्ठ अधिकाऱ्यांचे निलंबन करण्यात आले आहे. या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी जिल्हा शल्य चिकित्सक कार्यालय आणि जिल्हा स्त्री रुग्णालयाला अचानक भेट दिली. या दरम्यान जिल्हाधिकाऱ्यांनी रुग्णांना मिळणाऱ्या सुविधा, वैद्यकीय उपचार व जेवणाची पाहणी केली. यावेळी उपस्थित अधिकाऱ्यांना आवश्यक निर्देश देण्यात आले. ही आकस्मिक भेट दिल्याने आरोग्य विभागातील कारभाराची सखोल चौकशी सुरू असल्याचे स्पष्ट करणारी असून संपूर्ण आरोग्य यंत्रणेत खळबळ उडाली आहे.
अ, जिल्हा स्त्री रुग्णालयाची आता थोड्याच वेळापूर्वी पाहणी केलेली आहे. माझ्यासोबत जिल्हा शल्यचिकित्सक आणि अ, वैद्यकीय अधीक्षक देखील उपस्थित आहेत. जिल्हा स्त्री रुग्णालयामध्ये दिल्या जाणाऱ्या सुविधांच्या बाबतीत अ, पेशंटची काय प्रतिक्रिया आहे किंवा सुविधांमध्ये कशा प्रकारे सुधारणा करू शकतो याबाबत थोडासा मी आढावा घेतला आणि इथे ज्या काही समस्या आहेत त्या कशा प्रकारे सोडवल्या जातील याला अ, जिल्हा प्रशासनामार्फत आवश्यक ते सहकार्य करून आम्ही सुविधांमध्ये अ, काही वाढ देखील करतोय. इथल्या काही त्रुटी आहेत त्या त्रुटी देखील सुधारण्यासाठी आम्ही आवश्यक ती कारवाई करण्यासाठी कळवलेलं आहे. एकंदर सद्यस्थितीत कामकाज चांगल्या प्रकारे सुरू आहे. त्याला अजून चांगल्या प्रकारे कशा पेशंटसाठी आणि त्यांच्या नातेवाईकांसाठी सुलभ करता येईल यासाठी आम्ही नियोजन करतो. अ, जिल्हा शल्य चिकित्सक कार्यालयाच्या अ, अ, जो आपला शासकीय वैद्यकीय महाविद्यालय प्रिमायसेस आहे तिथे काही आम्हाला तक्रारी प्राप्त होत्या. त्या अनुषंगाने त्या तक्रारी दूर करण्यासाठी आणि भविष्यात तिथे कोणतंही प्रमाणपत्र नियोजित करण्यासाठी किंवा अ, रुग्णांना कुठल्याही प्रकारच्या अडचणी येऊ नयेत किंवा कोणत्याही अ, व्यक्तीने तिथं अ, मध्यस्थी करू नये, थेट जिल्हा शल्यचिकित्सक कार्यालयाशी संपर्क करून कारवाई करावी यासाठी काही नियोजन करण्याच्या सूचना देखील आम्ही तिथे दिलेल्या आहेत. अ, त्या संदर्भात मी आत्ताच जिल्हा शल्य चिकित्सक आणि वैद्यकीय अधीक्षक यांच्याशी देखील चर्चा केली. इथं अ, परिचारिका किंवा इथल्या कुठल्याही स्टाफला कुठल्याही प्रकारचा अन्याय होऊ नये किंवा कुठल्याही प्रकारचा दुजाभाव होऊ नये, प्रत्येकाला एक समान वागणूक मिळून त्यांना त्यांचे जॉब चार्टनुसार ड्युटी रोस्टर देखील तयार केलं जावं, अ, कोणालाही त्याच्यामध्ये फेवर करण्याचा प्रश्न येऊ नये यासाठी देखील आवश्यक सूचना दिलेल्या आहेत. त्याची चौकशी देखील अ, वैद्यकीय अधीक्षक करतात. जे कोणी दोषी असतील त्यांच्यावरती देखील कारवाई केली जाईल.